जय शिवराय, जय शंभूराजे. नमस्कार मित्रांनो, सतीश रवीलाल शाह यांचा जन्म पंचवीस जून एकोणीसशे एक्कावन्न रोजी मुंबई येथे झाला. त्यांचं मूळ घराणं गुजरातमधील कच्छ जिल्ह्यातील मंडवी गावचं होतं. लहानपणापासूनच त्यांना अभिनय, गाणं आणि नृत्य याची आवड होती. शाळा आणि कॉलेजच्या काळातही ते विविध सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये भाग घेत असत. शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी अभिनय क्षेत्रात करिअर करण्याचा निर्णय घेतला. सतीश शाह यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली अरविंद देसाई की अजीब दास्तान या चित्रपटातून आपल्या चित्रपट प्रवासाची सुरुवात केली. सुरुवातीला त्यांना लहान भूमिका, पण त्यांचा अभिनय इतका प्रभावी होता की प्रेक्षक आणि दिग्दर्शक दोघांनाही त्यांना ओळखायला सुरुवात केली. एकोणीसशे त्र्याऐंशी साली झालेल्या जाने भी दो यारा या कल्ट चित्रपटाने सतीश शाह यांना विशेष प्रसिद्धी मिळवून दिली. त्यांच्या भूमिकेतील विनोदी आणि उपरोधिक अभियान अभिनयाने प्रेक्षकांना भारावून टाकले. त्यानंतर एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये आलेल्या ये जो है जिंदगी या दूरदर्शनवरील मालिकेत त्यांनी प्रत्येक भागात वेगवेगळ्या व्यक्तिरेखा साकारल्या आणि त्यांच्या बहुप्रतिभेचा पुरावा दिला. यांचा सतीश शाह यांचा विनोदी टायमिंग, चेहऱ्यावरील भाव आणि संवाद फेक अतिशय नैसर्गिक होती. त्यांनी केलेल्या प्रत्येक भूमिकेत एक वेगळेपणा आणि ऊब होती. सतीश शाह यांनी चार दशकाहून अधिक काळ चित्रपटसृष्टी आणि दूरदर्शनवर या दोन्ही माध्यमात काम केले. त्यांनी दोनशे पन्नास पेक्षा जास्त चित्रपट आणि टी व्ही शोजमधून भूमिका केल्या. विनोद करतानाही त्यांनी पात्रतेचा आत्मा टिकवून ठेवला. ते केवळ विनोदी अभिनेते नव्हते, तर गंभीर भूमिकाही त्यांनी ताकदीने साकारल्या. त्यांच्या अभिनया अभिनयाने अनेक पिढ्यांना आनंद दिला आहे. सतीश शाह यांनी एकोणीसशे बहात्तर साली मधु शाह यांच्याशी विवाह केला. प्रसिद्धी मिळूनही ते सदैव साधे, नम्र आणि मनमिळावे राहिले. त्यांच्या आयुष्यातील हेच गुण त्यांना इतरांपेक्षा वेगळं बनवत होते. पंचवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सतीश शाह यांचे चौऱ्याहत्तराव्या वर्षी किडनीच्या आजाराने निधन झाले. त्यांच्या जाण्याने चित्रपटसृष्टीतील एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. परंतु त्यांनी निर्माण केलेली पात्र आणि त्यांची अभिनय कला आणि हास्याची परंपरा आजही जिवंत आहे. सामान्य माणसापासून ते सुपरस्टारपर्यंतचा सर्वांना हसवणारा कलाकार म्हणून त्यांची ओळख आहे. दूरदर्शन आणि चित्रपट या दोन्ही क्षेत्रात आपलं नाव त्यांनी कोरलेलं आहे. अभिनय म्हणजे केवळ नाटक नव्हे, तर प्रेक्षकांच्या भावना समजून घेणे ही त्यांनी आयुष्यभर दाखवलं. सतीश शाह यांनी आम्हाला केवळ हसवलं नाही, तर जीवनातील साधेपणा आणि प्रामाणिकपणा शिकवला. त्यांच्या जाण्याने एक युग संपलं, पण त्यांची स्मितरेषा, संवाद आणि व्यक्तिरेखा कायम स्मरणात राहील. सतीश शाह, तुमचे हास्य सदैव आमच्या हृदयात जिवंत राहील. आत्म्यास शांतीला ओम शांती. धन्यवाद.